हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा ज्योती, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन मराठी. चला तर आज मग आपण पाहणार आहोत टॉपचं कटिंग, म्हणजेच पंजाबी ड्रेसवरची कुर्ती असते त्याची कटिंग आपल्याला कुर्तीचं करायचं आहे. मी इथं मापं वगैरे लिहून घेतलेले आहेत, तर आता मी मापं टाकणार आहे. आपल्याला काय करायचं असतं, जी उंची असते त्याच्यापेक्षा आपल्याला 1 ते 2 इंच खालच्या साईडने आपल्याला उंची कमी घ्यायची असते. तर मग मी वरचं अस्तर कट करून टाकणार आहे, जेणेकरून ते आपल्याला नंतर उपयोगी पडेल बाही वगैरे कट करायला. हे पहा, मी अस्तर उंची घ्यायची आपल्याला पूर्ण ते 30 ते 34 इंच उंची घ्यायची होती, पण मी कमी घेतली थोडीशी. अस्तरला मुंडा टाकलेला आहे 6 इंच, शोल्डर टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर गळ्यात टाकला आहे 2.5 इंच रुंदी गळ्याची आणि गळा घेतलेला आहे 6 इंच. आता मी मुंडा टाकणार आहे. मुंडा टाकला आहे मी 7 इंच आणि छाती आहे 34, तर 34 साईजचा हा ड्रेसचा कटिंग आहे टॉपचं कुर्तीचं. तर हे बघा, मी पुढच्या आणि मागच्या मुंड्याचा दोन्ही पण आकार देऊन घेतलेला आहे. आता मी कंबरची उंची घेणार आहे आणि कंबर आहे 7.5 इंच, म्हणजे 30 इंच, त्याचा चौथा भाग आहे 7.5. आता मी सीटची उंची घेते. सीट आहे 36 इंच, तर मी 9 आणि त्याचा नंतरचा 1.5 इंच किंवा 1 इंचच आपल्याला खालच्या साईडने वाढवायचं आहे, जेणेकरून खालची जी आपली फिनिशिंग आहे टिपा द्यायची, दाब टिपा द्यायची म्हणजे नाही का गोट वगैरे मारायची ती नाही, दाब टिपा द्यायची ती फिनिशिंग आपली व्यवस्थित येते. त्याच्यामुळे खालच्या साईडने 1 इंच, वरच्या साईडने 2-2 इंच फिटिंगच्या साईडने आपल्याला वाढवायचं आहे. हे बघा, मी पूर्ण आखून घेते. आता आपल्याला खाली थोडंसं तिरकी साईडने पट्टी धरायची, जेणेकरून खाली टोक येतील अशा पद्धतीने. बघा, आता माझं झालेलं आहे कुर्तीचं पूर्ण अस्तरचं कटिंग. तर आता मी हे कट करून घेते. आणि आता काय करायचं, फक्त आपल्याला मागच्या मुंड्याचं पहिलं कट करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पुढच्या मागचा खालची साईडचं बॅक साईडचा अस्तर काढून घेऊन आपल्याला वरच्या मुंड्याचे करा आणि छोटे छोटे जिथे जिथे आपले पॉईंट आहे तिथे आपण कट करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की आज पूर्ण कुर्ती एक जोडली की मग काय होतं की आपल्याला पॉईंट बरोबर कळतात. आता हे मी ते गळा नाही कट करणार, गळा कधीच कट करायचा नाही, कारण आपल्याला कॅनव्हासवर कट करून मग गळा पलटी करून तयार करून घ्यायचा आहे, मग कट करायचा. आता आपण पुढच्या मुंड्याचा भाग कट करून घेऊया. तर चला तर मग आता आपले झालेले आहे दोन्ही पण भाग तयार. आता आपण मेन फॅब्रिक घेऊन हे करणार आहोत. तर हे पहा, आता मी अगोदर मागच्या बॅक साईडला काय करणार आहे, बॅक साईडचे जे टक्स असतात फिटिंग येण्यासाठी, तर ते टक्स आहेत ना मी व्यवस्थित असे जोडून घेणार आहे. आता हे पहा, अशा पद्धतीने मी टक्स पॉईंट काढला 10.5 इंच आणि रुंदीला मी 4.5 4.5 इंच दोन्ही पण साईडनी आणि 8 इंच लांबी आपल्याला टक्सची घ्यायची आहे. 8 किंवा 7 इंच उंचीप्रमाणे तुम्ही जितकी लागेल तितकी तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी 8-8.5 इंचाचं लांबी घेतलेली आहे आणि टक्स पॉईंट आपले जोडून घेतलेले आहे दोन्ही पण साईडने. पहा अशा पद्धतीने. आता मी काय करणार आहे, टॉप घेणार, टॉपचं जे म्हणजे कुर्तीचं जे मेन फॅब्रिक आहे ते आपण अस्तर घेऊया. आता मी डबल फोल्ड केलं हे अस्तर आणि परत डबल फोल्ड केलं, म्हणजे हे आपण चार वेळेस फोल्ड केलं, चार पदरी हे अस्तर आहे अशा पद्धतीने. हे पहा आता मी काय करणार आहे, जी उंची आपली आहे त्याच्यानंतर खाली आपल्याला 2 ते 3 इंच उंची वाढवायची. तर मग इथं मी काय करते, 2 इंच उंची वाढवून घेतली, जेणेकरून खाली फोल्ड करण्यामध्ये जातं आणि हा अस्तरच्या खाली आपल्याला 1 ते अर्धा इंच, 1 ते 1.5 इंच की तरी आपल्याला खाली आलं पाहिजे अशा पद्धतीने. तर हे पहा मी आता कट करून घेतले. हे झालं आपलं बॅक साईडचं कटिंग. आता आपण फ्रंट साईडचं म्हणजे एक भाग आपण बॅक साईडला घेतला आहे, एक भाग आपण बॅक साईडला घेतला आहे आणि एक साईड फ्रंट साईडला, दोन्ही पण भाग आपले तयार झाले. आता आपण भाई कटिंग करूया. खूप सोपी आहे ही भाई कटिंग पण. आपण जशी मेन आपली ब्लाऊजची कटिंग करतो तशीच आपण पण ही भाईची पण कटिंग करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. तर तुम्ही पहा मी आता भाईची कटिंग कशी करते. मग अगोदर आपण अस्तर कट करून घेणार आहोत. आधी मी फॅब्रिक मोजून घेतलं की आपल्याला पुरतं आहे का म्हणून, तर मी फार पुरतं आहे. आता आपण पहिले अस्तर घेऊन घेणार आहोत. अस्तरची भाई आधी आपण कटिंग करून घेणार आहोत आणि तीच आपण अस्तरची भाई ठेवू नये ना मेन फॅब्रिक कट करणार आहोत. हे पहा मी भाईला मला घ्यायची आहे 5 इंच, तर मला बरोबर 6 इंचाची घडी भेटली आहे. आणि आपण इकडं आडवी घडी टाकायची आहे आपल्याला 8.5 ते इंच आहे, तर आपण 9 इंच टाकणार आहोत. छाती 8.5 इंच अर्धा इंच आपण 1 ते अर्धा इंच याच्यामध्ये मिळू शकतो, कारण की आपण मुंडा ड्रेसला कधीही 1 इंचाचा जास्त घेतो. मी पॉईंट काढून घेतले, दंडघेर वगैरे टाकलाय, आखून घेते. आता भाईचा आकार देते. मी भाईचा आकार देऊन झाला, आता मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही पण साईड आपल्याला कट करून घेतलं. पुढच्या मुंड्याचा खोल आकार पण आपण कट करून घेतला आहे. आता आपण भाईचे मेन फॅब्रिकवर अस्तरचं कटिंग ठेवून कट करणार आहोत. मेन फॅब्रिक कट करताना कधी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं, जेणेकरून खालीवरी वगैरे होत नाही आणि एक्स्ट्राचं नंतर आपल्याला कट करायचं असतं. हे पहा टॉपची कुर्तीचं आपल्याला पूर्ण कटिंग झालेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण कॅनव्हास पेपर कट करून घेणार आहोत. कॅनव्हासचे आपल्याला कॅनव्हासच्या ह्याच्यावर गळे आखून घ्यायचे आणि गळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा मी आता कॅनव्हास घेतलेले आहे. आता आपल्याला जितकं कॅनव्हास पाहिजे तितकंच आपल्याला कट करून घ्यायचे दोन्ही गळ्याच्या बरोबर, आणि आपल्याला दोन्ही पण व्यवस्थित असे बाकीचं ठेवून द्यायचं आहे. आणि दोन्ही फेपा दोन घडी घेतली मी, डबल फोल्ड केली आहे, त्याच्यावर परत डबल फोल्ड करायची आहे आणि आपल्या गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर गळ्याची रुंदी मी 2.5 टाकणार आहे आणि गळ्याची लांबी टाकणार आहे 6. तर दोन्ही पण मी साईडनी 6-6 गळ्याची उंची लांबी मी टाकणार आहे. खालच्या साईडनी पण 2.5च टाकायची आणि आपल्याला ना पट्टीने व्यवस्थित अशा आखून मार्क करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, मला मागचा गळा आहे ना मला चौकोनी ठेवायचं आहे आणि पुढचा गोल. तर मी आता वेगवेगळी कटिंग करणार आहे. ते पहा मी डबल फोल्ड केलेला वेगवेगळ्या साईडचा पेपर कट करून घेतला. आणि ज्यावेळेस तुम्हाला दोन्ही साईडचं एकच एकच गळ्याचं कटिंग करायचं असतं सेम गोल किंवा चौकोनी, तर मग तुम्ही एका एक पण कटिंग करू शकता. हे पहा मी आता बरोबर पाठीमागचा कट करून घेतला आहे चौकोनी गळा. आता ते मी एक्स्ट्राचं कापून घेणार आहे. 1-1 इंच आपल्याला मार्जिनमध्ये सोडायचं, जेणेकरून गळा पलटी केल्याच्या नंतर आतमध्ये ना शिलाई आपल्याला हातशिलाई करायची असते त्या गळ्याला. हे पहा तेवढी तेवढी आपल्याला पट्टी ठेवायची. आता मी पुढचा गळा करून घेणार आहे. पुढचा गळा सेम 2.5 इंच रुंदी, लांबी 6 इंच आणि खालून पण 2.5 इंच. आणि पहिले आपण चौकोनी बॉक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यावर आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी आता गोल आकार देऊन घेतला आहे. आणि आता आपल्याला थोडासा जो कमी वाटत असला तर मी अजून थोडासा गोल राऊंड खालून देणार आहे, जेणेकरून व्यवस्थित असा गोल राऊंड आणि येतो. आणि खालचे पण एक्स्ट्राचं मी कापड कट करून घेणार आहे आणि दोन्ही पण असं व्यवस्थित एका एक ठेवून असं गोल असा राऊंड करून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने हा झाला माझा पुढचा आणि मागच्या दोन्ही पण गळ्याचं कॅनव्हास कापून तयार आहे. तर आता आपण हे कॅनव्हास आपल्याला पलटी करण्यासाठी कपडा लागत असतो. तुम्ही आता जॉईंट करा, असा डबल फोल्ड कपडा घेतलेला त्याला मी जॉईंट करून घेणार आहे आणि कॅनव्हास त्याच्यावर जोडून मी गळा तयार करून घेणार आहे आपल्याला गळा पलटी करण्यासाठी. तर हे पहा माझं आता टॉपचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. हे पहा आता मी गळ्याचं कटिंग घेतलेलं पूर्ण मी कुर्ती टप कट करून घेतलेली. आता मी लगेच तो त्याला स्टिच करून दाखवणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मी आता दोरा वगैरे मॅचिंग वगैरे दोरा मी विणून घेतला आहे सुईमध्ये. आणि आता मी कटिंग करून घेतलेला मी ते आपलं टॉप कुर्ती आहे ती कुर्ती आपल्याला शिवून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओ स्किप न करता पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला कळेल की कुर्ती कशी कटिंग करायची आणि कटिंग स्टिच करायची अशा पद्धतीने. तर हे पहा आता मी आता जे आपण डबल फोल्ड कपडा कट केला होता त्याला मधून टिप देणार आहे. आणि आता जे साईडचा कपडा आहे तेच आपल्याला यूज करायचा आहे, त्याच्यामुळे आपण मी असे जॉईंट करून घेते.
आता मी लगेच त्याचा गळा आहे ना मागचा पुढचा दोन्ही पण तयार करून घेणार आहे. हे पहा, मी आता पहिला काय करणार आहे, जे मागचा गळा आहे मी चौकोनी ते गळा मी टाकून घेतला. तुम्ही काय काय करू शकता, इथं इस्त्री पण करू शकता. जर चांगली गरम इस्त्री प्रेस करून आपली इस्त्री केली तर हे कॅनव्हास एकदम चिटकून जातं त्याला आणि मग त्याच्यावर काही व्यवस्थित टीप वगैरे द्यायची काही गरज नाही पडत. चिटकलेला कॅनव्हास तसंच आपण कट करून गळ्याला जोडू शकतो. तर पण काय करावं तर मग मी इथं इस्त्री नाही करणार, मी आता डायरेक्ट टीप मारून घेणार आहे, जेणेकरून काय होतं की टीप व्यवस्थित बसते. हे पहा, मी आता पाव पाव इंच सोडून टीप मारून घेतली आणि इथं इकडं खाली पण मी पाव इंच सोडून काय करणार आहे, कट करून घेणार आहे एक्स्ट्राचा कपडा आणि त्याला आपण दुमडून व्यवस्थित असं करून घेऊया. गळ्यामध्ये करून त्याचा कट करून घेतलेला आहे. आता मी दुसरा पण घेणार आहे. हे बघा, दुसरा गळा करण्यासाठी दुसरी पट्टी पण जोडून घेतलेली आहे. दुसरा गोल गळा समोरचा पण ठेवलेला आहे आणि मी ते पण आता व्यवस्थित असं टीप मारून घेणार आहे. आधी मी व्यवस्थित असं कॅनव्हास टीप मारून घेणार आहे अस्तरला आणि ह्या बघा अशा पद्धतीने आता मी घेतलं आहे. आता हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ते पण आपल्याला वरती मध्ये फोल्ड करायचं आहे कॅनव्हासच्या साईडला. आता मी कॅनव्हासच्या साईडला कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला इथं मध्य काढायचा आहे दोन्हीचा पण, जेणेकरून काय करतो मध्य काढला की ते मधूनच आपल्याला मध्य काढूनच मध्य ह्यातलं टॉपवर ठेवून आपल्याला कुर्तीवर ठेवून मेन फॅब्रिकवर गळा व्यवस्थित असा ठेवायचा आहे. हे बघा, दोन्ही पण आपले गळे आता तयार झाले. आता घेऊया आपण बाही. बाही उलटी करायची, दोन्ही पण भाग काय करायचे सुईचे ठेवायचे आणि त्याच्यावर आपल्याला बाही पलटी करून घ्यायची. तर बाही जोडण्याच्या अनेक पद्धती आहेत, तर तुम्ही व्हिडिओ पण टाकलेले ते पण पाहू शकता. दोन्ही पण बाह्या लगेच स्टिच करून घ्यायच्या. म्हणजे काय करायचं, पहिली टिप देऊन घ्यायची, जेणेकरून बाही इकडे तिकडे पडली तर आपल्याला ते उलटे सुलटे भाग समजत नाही. त्यामध्ये बाही कशी स्टिच करायची, बाहीला कशा मार्क करून आणि पुढचा आणि मागचा भाग कसा समजतो याचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहे त्याच्या आधी ब्लाऊज शिवण्याचे, तर तुम्ही ते पण जाऊन व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर मी आता डबल फोल्ड करून मी त्याला उलटी सुईट करून अस्तरच्या टाईपनी साईडनी दाब टीप दिलेली आहे आणि आता वरतून पण मी एक दाब टीप देऊन घेते आणि जे साईडनी आपलं एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते पण अस्तरला व्यवस्थित असं जोडून घेते. आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक असतं ते लगेचच कट करून घ्यायचं.
मेन कपडा आपण व्यवस्थित असं कट करून घेतला, त्याचा दोन्ही पण भाई अशी फोल्ड करून ठेवली आणि मध्य काढून लगेच व्यवस्थित एक भाई आपली तयार झाली. आता तशाच पद्धतीने मी परत एक दोन्ही पण साईडने एक अस्तर आणि एक फॅब्रिक टाकून असं मध्य काढून आपलं त्याचं टीप दिली आहे दाब टीप, आणि वरतून पण मी अशी दाब टीप देणार आहे, जेणेकरून काय होतं की व्यवस्थित असा फुगा वगैरे येत नाही भाईला, व्यवस्थित भाई बसते आपली. हे पहा अशा पद्धतीने लगेचच आपल्याला एक्स्ट्राचा लगेच कपडा कट करून घ्यायचा आहे. आता दोन्ही पण भाया तयार झाल्या, याचा पण मी मध्ये कट करून घेणार आहे. बघा मध्येतून आपल्या दोन्ही पण समोरासमोर भाई ठेवून दाखवली, भाई व्यवस्थित येते. आता आपण काय करूया, म्हणजे आता काय करायचे, आता आपल्याला हे करायचं जे खालचा अस्तरचा भाग असतो आणि ते वरचा भाग असतो, आपण जे वेगवेगळ्या साईडने ठेवून दिले. आता समोरचा भाग घेतला मी पहिल्यांदा. हे पहा आता आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ते उलटं करायचे आणि त्याच्यावर आपण जे खडून आखलेलं आहे, मार्क केलेले आहे अस्तरवरती आपल्याला आपल्या वरतून ठेवायचे. आणि अशा पद्धतीने आता आपल्याला ते मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही पण आहे ना अस्तरला जोडून घ्यायचं व्यवस्थित असं टिप देऊन. हे पहा चौकडून मी अशी व्यवस्थित फुगा न येता असं व्यवस्थित साफ करून मी टिप करून घेते अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आपल्याला अस्तर डबल फोल्ड करायचं आहे खालून, तर ते आता राहिलं होतं पहिल्यांदा डबल फोल्ड करायचं, तर आता मी डबल फोल्ड करून घेते अस्तर. हे पहा अशा पद्धतीने मी आता डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आणि लगेच एक साईडचं जोडून झालं आहे आपलं, आता दुसऱ्या जोडून पण साईडने मी जोडून घेणार आहे आणि एक्स्ट्राचा कपडा मी सगळा कट करून घेणार आहे मेन फॅब्रिकचा. मी आता पलटी करून जोडून घेते जेणेकरून व्यवस्थित येतं. तुम्ही जर तसंच पलटी सुईचं जरी जोडून घेतलं तरी तुम्ही चालेल, पण मी आता काय करणार, वरून जोडणार आहे. मला समजतं की खालून अस्तर कुठं येते दिसतं व्यवस्थित. जर तुम्हाला तसं समजत नसेल तर तुम्ही नवीन शिकणाऱ्यांना व्यवस्थित असं समजत नाही की खाली आपलं अस्तर कुठं आहे, ते आपण ते उलट्या साईडने आपण जोडलं तरी चालेल. आता एक्स्ट्राचा कपडा जेणेकरून मी सगळं असा कट करून घेतला आहे. ते काय होतं फिटिंग देताना आपला एक्स्ट्राचा कपडा असा वरती येत नाही, जात नाही. मग फिटिंग देताना मग आपल्याला समजत नाही की कुठून कशी फिटिंग द्यावं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं सगळं कट करून घ्यायचं. आणि दोन्ही पण आपल्याला वरच्या साईडने शोल्डरला शोल्डर जोडून नाही ना मध्य काढून घ्यायचं. आता हे मध्य काढून घेतलेला आपल्याला जे गळा असतो त्या गळ्याचा मध्य आहे त्या मध्यावर ठेवायचा आणि मधून टिप मारायची. आता समोरचा गळा मी व्यवस्थित असा जोडून घेते. हो पहा आता मी टिप मारून जोडून घेतलं आहे. आता काय करायचं आपल्याला, इथं एक साईडकडून टिप मारली, दुसऱ्या साईडकडून पण टिप मारायची, म्हणजे आपल्याला डबल टिप द्यायची.
अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घेतली. आता मी पाव इंच सोडून मधला जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते सगळा कट करून घेतला आहे आणि छोटे छोटे नॉचेस टाकून घेतलेत, कट मारून घेतलेत. आता आपल्याला पलटी करायला व्यवस्थित असं पलटी होतं, छोटे छोटे कट मारले ना खालचं अस्तर वरती येत नाही. आणि वरतून लगेच दाबटीप घेऊन देऊन घ्यायची. हे पहा, मी आता दोन दाबटीप दिली, तुम्ही डबल पण देऊ शकता, पण मला इथं डबल दाबटीप नाही द्यायची मला, कारण की जे खाली आपल्या अशी ना तिथं असते गोल अशी असतं, हात शिलाई करायची असते. तर हे पहा, मी आता दुसरं पण घेतला आहे कपडा बॅक साईडचा. आता बॅक साईडचा जिकडून आपण टक्स दिलेले आहेत ते वरतून ठेवायचं आणि मेन फॅब्रिक उलटा करून आहे ना आपल्याला हे करायचं आणि पहिले फोल्ड करून घ्यायचं आहे. आता जे फोल्ड करून घेतलं मी खालच्या साईडकडून कट करून, आणि आता वरती आपल्याला हे जे टक्स दिलेले असते ते वरती ठेवून उलटं फॅब्रिक ठेवून आपल्याला टिच करून घ्यायचं आहे. तसंच सेम पद्धतीने पहिला आपण जे पुढचा भाग जसा तयार केला आपल्याला तसाच हे मागचा पण आपल्याला भाग व्यवस्थित तयार करायचा आहे. असं जसं की व्यवस्थित अशी टीप मारून अस्तरला जे आपल्याला मेन फॅब्रिकला अस्तर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, न फुगा कुठं पडता. आता मी एक साईड जोडून घेतली, आता दुसरी पण साईड जोडून घेतली. सेम पद्धत मी तशी पुढची साईड जोडली, मी तशी सेम दुसरी पण साईड जोडत असते, जेणेकरून काय होतं की वरून फुगा आलेला ते आपल्याला व्यवस्थित समजतो. कपडा मोठा असतो टॉप कुर्तीचा, त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही. टॉपचा ब्लाऊजचा कसा समजून येतो तसा टॉपचा कपडा आपल्याला मोठा असतो, त्याच्यामुळे कुठं फुगा पडतो ते समजून येत नाही. त्याच्यामुळे मी उलटी पलटी करून अशा टिपा देत असते, जॉईन करत असते, जेणेकरून कसं कुठंही फुगा वगैरे पडत नाही. हे पहा, आता मी एक्स्ट्राचा कपडा ते सगळं कट करून घेतला दोन्हीचा. आता शोल्डरला शोल्डर जोडून मध्ये काढून घेते. मधूनच आता मी अशी गळा जोडून घेणार आहे. म्हणजे मागचा गळा आहे ते आपण त्याचा मध्य पॉईंट काढलेला आहे, ते मधूनच टीप मारायची. मध्ये कामून कामून जोडायचा की कारण की इकडं तिकडं गळा जात नाही, व्यवस्थित असा बरोबर पॉईंटला आपला गळा जोडला जातो. हे पहा, अशा पद्धतीने आता मी मागचा गळा पण जोडला आहे. पाव इंच सोडून मी मग एक्स्ट्राचं ते मधले सगळं कट करून घेणार आहे आणि त्याला असे छोटे छोटे नॉच टाकून घेणार आहे, म्हणजे कट टाकून घेणार आहे. आणि जे आपल्या चौकोनी ते फोल्ड केलेला चौकोनी असा कोन असतो त्याला आपण आहे ना दोन्ही कोनाला व्यवस्थित असा कट मारून घ्यायची, जेणेकरून ते काय होतं की व्यवस्थित पलटी होतं आणि आपला खालचा अस्तरचा कपडा वरती असं दिसत नाही, बरोबर असं चौकोनी फोल्ड होतं.
जिथं आपण मेन पॉईंट असतो तिथं सुई घालायची. परत आपण व्यवस्थित असं इकडे एक साईडला करून घ्यायचं आणि पहा अशा सुई तिथंच आपण टाय हे करून पॉईंटला देऊन अशा पद्धतीने हे करायचं. कधीही सुई उचलायची नाही, जेणेकरून आपलं इकडे तिकडं गळा जात नाही. हे पहा बरोबर असं चौकोनी गळा व्यवस्थित असा जोडला गेला आहे, मागून पण अशी व्यवस्थित असं. आता आपण लगेच टक्स देऊन घेऊ. म्हणजे मागची टक्स आपण ह्याच्यामध्ये कटिंगमध्येच मार्क करून घेतले होते. हे पहा अशी डबल फोल्ड करून आपल्याला टक्सला टिप द्यायची. हे पहा अशा पद्धतीने मी आता टक्सला पण टिप देऊन घेतली. आता आपले दोन्ही पण मागचा आणि पुढचा एकदम रेडी आहे तयार. हे बघा टक्स वगैरे फिटिंग वगैरे व्यवस्थित बसते. टक्स दिल्यावर कुठेही कमरामध्ये पोटामध्ये घोळ येत नाही, व्यवस्थित अशी फिटिंग वगैरे बसत असते. आता आपण दोन्ही एका एक भाग ठेवून आपण जे उलटी साईडने तिकडून आपण टिप मारून घेणार आहोत, शोल्डरला शोल्डर जोडून घेणार आहोत. हे पहा मी आता शोल्डरला शोल्डर जोडून घेते. शोल्डरला आपल्याला 2 ते 3 टिपा द्यायच्या, शक्यतो 2 तरी आपल्याला व्यवस्थित अशा टिपा द्यायच्या, जेणेकरून शोल्डर आपलं टिप वगैरे उसवत नाही, शोल्डर व्यवस्थित असं जॉईंट होतं आणि शोल्डरला शोल्डर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. आता मी बघा दोन्ही पण माझे एकदम बरोबर शोल्डर वगैरे आलेले आहेत. मी आता कुठेही कट वगैरे काही करणार नाही. हे पहा अशा पद्धतीने आता दोन्ही शोल्डर बरोबर आहेत. आता मी लगेच बाही अटॅच करून घेणार आहे, बाही जोडून घेते. आता आपल्या दोन्ही पण बाह्या वगैरे आपण व्यवस्थित अशा मध्ये काढून जे मध्ये आपण कट केलेलं असतं ते कटवर कट आपण ठेवून मध्ये जोडून घ्यायचं. आणि जेणेकरून काय करायचं की पुढचा मागचा भाग आहे ना आपल्याला व्यवस्थित जोडायचा हवा का मागचा पुढचे खोलगटा भाग आहे ते पुढच्या गोलगळ्याला मी जोडणार आहे. आपला पुढचा गोलगळा आहे. आणि आता मग पहिले आपण मागचं जोडून घेऊ. आता इथं काय झालं, दोरा निशतला माझी टीप नाही बसली, ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि मी परत दोरा असं वळून घेते. हे पहा मी आता परत कटला कट मी शोल्डरचे जे मेन पॉईंट असतं त्याला आपल्याला जे बाहीला आपण मध्ये काढून फोल्ड करून कट दिलेला असतो ते कटवर कट ठेवून आहे ना व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. मी एक साईडकडून जोडून घेतलं, मी आता दुसऱ्या पण साईडकडून जोडून घेते. मध्येतून कट जोडला ना तर भाई कुठेही कमी किंवा जास्त पडत नाही, एक साईडने जास्त इकडं तिकडं भाई सरकत नाही. मध्येतूनच कधी पण भाई अटॅच करायची, कधी पण लक्षात ठेवायचं. हे पहा अशा पद्धतीने आता जे पण या का दोन्ही पण साईडने जे एक्स्ट्राची भाई थोडी थोडी असते ती आपण नंतर कट करून घेणार आहोत. आता मी दुसरी पण भाई तशीच पद्धतीने आपण जे कटमध्ये काढून कट जोडलेला असतो तो शोल्डरवर ठेवून दुसरे पण व्यवस्थित असं मध्येतूनच मी जोडून घेते. मी प्रत्येक वेळेस अशाच बाह्या जोडते, कारण की सोप्या सोप्या पडतात, बाही कुठेही कमी जास्त पडत नाही, कुठेही सरकत नाही. बाहीचा मेन पॉईंट बाही शोल्डरवर येतो आणि जे एक्स्ट्राचं इकडून इकडून आपल्याला उरलेलं असतं ते कट जरी केलं तरी चालतं आपण, किंवा नाही उरलं तरी चालतं, बरोबर कधी कधी परफेक्ट बसतं, पण जेणेकरून मग टॉपला मी थोडं जास्त घेत असते.
हे पहा, आता मी दोन्ही पण बाह्या आपल्या जोडून घेतलेल्या आहे, दोन्ही पण शोल्डर एकदम बरोबर आलेले आहेत. आता आपण काय करू, फिटिंग टाकायची आपल्याला. हे पहा, मी आता तुम्हाला दाखवते पहिलं. हे बघा, दोन्ही पण आपले एकदम पॉईंट बरोबर येतात. बाह्या वगैरे व्यवस्थित जोडून घेतल्या जातात. उलटे करून घ्यायचं परत एकदा आणि आता एक्स्ट्राची जी बाही आहे ना ती कट करून घ्यायची. दोन्ही पण साईडने मी तसंच करणार आहे. एक्स्ट्राची बाही कट करून घेतली. आता काय करायचं, आता आपल्याला फिटिंग टाकायची. आता फिटिंग टाकण्यासाठी काय करायचं, प्रत्येक वेळेस आपण काय करायचं, मध्य काढायचा. मध्य आपला जे आपले असतो ते मध्य काढून होईना फिटिंग टाकायची. एक साईडने तर टाकलेली असते, पण दोन्ही दुसऱ्या पण साईडने आपल्याला तशीच सेम फिटिंग टाकायची, जसे आपले मापं होते तसेच फिटिंगचे. 34 साईजचं माप होतं तर मी बरोबर छातीला 8.5 घेतलेला आहे. 30 साईजची कंबर होती हां तर बरोबर 7.5 घेतलेला आहे. आणि सीट घेर होता 36चा तर मी बरोबर 9 घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला मार्कनी आखून घेऊन व्यवस्थित करून घ्यायचं. आणि दंडघेर मी आपल्याला 5 टाकायचा आहे, पण त्यांना अर्धा इंच अजून थोडासा वाढवायचा होता, तर मी आपला अर्धा इंच थोडासा अजून दंडघेर जास्त टाकला आहे. जेणेकरून काय होतं की भाईची एकदम फिटिंगमध्ये बसते. कोणाकोणाला तर टॉपची कुर्तीची फिटिंगमध्ये भाई नको वाटते, तर थोडंसं आपली भाई लूज लागत असते, मग थोडी वर अशी उचकण्यासाठी छान वाटते तशी टॉपची भाई. तर मग थोडंसं अर्धा इंच लूज ठेवले अशा पद्धतीने. हे पहा, मी आता लगेच दुसरी पण फिटिंग करून घेणार आहे. तसेच आपल्याला जी पहिली आपली मेन फिटिंग खडूनी जे आपल्याला आपण हे करून घेतलेलं असते ना, मार्क करून घेतलेलं असते, त्याच्यावर आपण पहिली फिटिंगची टीप देतो आणि त्याच्यानंतरच्या साईडला आपल्याला 3 ते 4 अशा फिटिंगच्या टिपा द्यायच्या असतात. हे पहा, आता मी दुसऱ्या पण साईडने तशी सेम फिटिंग देते. फिटिंगला ना व्यवस्थित असं लक्ष द्यायचं, जेणेकरून काय होतं की फिटिंग व्यवस्थित अशी आपली बसते आणि ड्रेसची फिटिंग वगैरे बसणं हे पण खूप महत्त्वाचं असते. फिनिशिंग वगैरे एकदम मस्त येते टॉप कुर्तीची आणि कुर्ती खूप खूप छान बसते. हे माझं कायमचं आणि हे कस्टमर आहे, नेहमीचं कस्टमर, जेणेकरून सारखं सारखं ते ड्रेस वगैरे ब्लाऊज वगैरे माझ्याकडं शिवून घेतात. छान बसतात त्यांचे ब्लाऊज ड्रेस वगैरे खूप छान बसतात. हे पहा, आता मी दोन्ही पण साईडने 4-4 आपल्या टिपा व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत, मध्ये काढून वगैरे घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे साईड साईडची कट असतो, जे दोन्ही पण साईडचा कट असतो ते आपल्याला व्यवस्थित असा हे करायचं, आपल्याला फोल्ड करायचं, आपल्याला कट द्यायचा आणि तिथून आपल्याला दाब टिपा द्यायच्या फोल्ड करून आपल्याला गोट, जेणेकरून साईड साईडचा कट आपल्याला, हे बघा मी अर्धा इंच दाबलं, त्याच्यावर परत अर्धा इंच ठेवलं, जे आपण एक ते 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवतो ते आपल्याला पूर्ण हे कटमध्ये घालायचं आहे.
मध्ये काढायचा, जसं तो आपल्याला दुसऱ्या कटवरून जाईल. ह्या जी आपण साईडचा एक साईडचा कट दिलेला असतो त्याच्यात आपल्याला मागच्या कटवर जायचं आहे. सुई उचलून आपले दाब उचलून फक्त सुई काढायची नाही, फक्त दोरा तुटला तरच आपल्याला सुईला मध्ये दोरा व्यवस्थित वळून घ्यायचा. हे पहा, दोन्ही पण साईडनी माझं आता कट झालेले आहेत. मी दुसरी पण साईड घेते, तसं डबल फोल्ड करायचं आहे आणि तसंच आपल्याला व्यवस्थित असं टिप मारून घ्यायची. पहिल्यांदा आपण व्यवस्थित टिप मारून घ्यायची. हे पहा, मी आता डबल फोल्ड करून मी अशी व्यवस्थित एकदम अशी सरळ आपली टिप येते आहे. पहिली आपल्याला जी डबल फोल्डची टिप दिलेली असते त्याच्या साईडला आपल्याला कडाला परत एक टिप द्यायची. नाही, सेम पद्धत मी जशी पहिल्या कटला केली होती तशीच सेम पद्धत करते. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर परत एकदा सांगा, मी परत दुसरा टॉप कधी शिवायचा असेल, कुर्ती शिवायची असेल तर मी तुम्हाला परत व्हिडिओ बनवून दाखवते. हे पहा, आपलं उलट्या सुईचं करून घेतले आता. हे पहा, गळा वगैरे व्यवस्थित सगळं आलेलं आहे. आता आपल्याला खालचे जे कट केलेलं असतं ते आपल्याला पहिल्या सगळ्यात खाली आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं. आणि बघा, अस्तर वरती आहे 1 ते 1.5 इंच, कारण की अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकच्या खाली आणायचं नाही, दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीने. जशी कटिंग सेम केली होती मी तशी कुठंही कधी कुठं कमी जास्त वगैरे पडलं नाही काही वगैरे, तर एकदम परफेक्ट कटिंग आणि परफेक्ट शिवून आलेलं पाहिजे स्टिच करताना आपल्याला, तरच आपली कुर्ती एकदम परफेक्ट बसते. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून ते सांगत असते. हे पहा, आता आपल्याला ना जे दोन्ही पण साईडने खालचे पण कट होते आपण ते डबल फोल्ड करून जोडून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावर आपल्याला परत एक दाबटीप द्यायची आहे कडाने. तर सगळ्या साईडला कटला एक साईडून सगळी अशी दाबटीप द्यायची. त्याची इकडून जी सुई उचकली तर तशी आपण जे साईडकडून उचकली तर सगळ्या साईड चौकून आपल्याला तिन्ही पण साईडनी दाबटीप द्यायची आहे. दोन टॉप होते, दोन पॅन्ट होते, म्हणजे दोन पूर्ण अख्खे ड्रेस होते एकाच कस्टमरचे. तर मी एक ड्रेस अर्जंट द्यायचा होता तर मी दिलेला होता, त्याचा व्हिडिओ बनवला नाही. आणि ह्याचं चला म्हटलं म्हणून आता ह्याचा तरी कुर्तीचा आणि असं साधी सलवार कशी शिवायची, कशी कट करून कशी स्टिच करायची याचा तरी व्हिडिओ बनवावा म्हणून मी ह्याचा बनवलेला आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण साधी सलवार कशी शिवायची ते पण आपण टाकणार आहोत कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये, जशी ह्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. हे बघा, दोन्ही पण मग आपले गळा गोल आणि दोन्ही पण मागचा पण चौकोनी असे योग्य आलेला आहे. टक्स पण एकदम बरोबर पॉईंटला आलेले आहेत, कुठंही व्यवस्थित खालीवरी वगैरे झालेलं नाही आहे. एकदम असं परफेक्ट बघा फिनिशिंग वगैरे दाबटीप वगैरे एकदम मस्त आलेली आहे.
आता फिटिंगला एकदम मस्त बसतो हे टॉप. आणि व्हिडिओ खरंच स्किप न करता पहा, व्हिडिओ पाहत राहा. असे नवनवीन व्हिडिओ आपण व्हिडिओ माध्यमातून आपण क्लास आपला पूर्ण होईल. व्यवस्थित असं शिवण कटिंग स्टिचिंग आपण दाखवत आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हे पहा, मी सगळे व्यवस्थित असं तुम्हाला दाखवते. टॉप एकदम मस्त आणि फिटिंगमध्ये बसते ही कुर्ती. कटिंग आणि टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आहे, त्याच्यामुळे लक्षपूर्वक पहा. तुम्हाला पण अशी सेम पद्धतीने शिवून वगैरे कुर्ती आपल्याला व्यवस्थित शिवता येईल. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.